Damodar Krupa Araneshwar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर सा आषाढी निमित्त अभंग आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनिया मन येई भरून, रूप पाहुनिया मन येई भरून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. सं संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांगदेवा पायी, चालविली भिंत त्या चांगदेवा पायी. चांगदेवाचा अभिमान गेला पळून, चांगदेवाचा अभिमान गेला पळून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघ जोडीन, आषाढीची वारी करू दोघ जोडीन. अबीर बुक्का घेऊन वाहू चरणासी, अबीर बुक्का घेऊन वाहू चरणासी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवासी, व्यथा आपल्या जीवनाची सांगूया देवासी. धन्य होऊनिया जाऊ शरण, धन्य होऊनिया जाऊ शरण. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. आषाढी एकादशीचा सोहळा आला. आषाढी एकादशीचा सोहळा आला. साधू संताची गर्दी झाली पंढरीला. साधू संताची गर्दी झाली पंढरीला. साधू संताची गर्दी झाली पंढरीला. द्वारका माई सांगते हात जोडून. द्वारका माई सांगते हात जोडून. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. आषाढीची वारी करू दोघ जोडीन. धन्यवाद.